नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे तुमच्यासाठी आज स्पेशल असा खास व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, विश्वास हा यशाचा आधार असतो, तो मैदानात असो किंवा शेतात असो. मित्रांनो, इनेरा नाविन्यपूर्ण उत्पादनाद्वारे आमच्या शेतकऱ्यांना सक्षम करत आहे, याचा आम्हाला आनंद आणि अभिमान आहे. आमचा इनेरावरती विश्वास आहे. भारतातील प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा इनेरावरती मित्रांनो विश्वास ठेवला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. आणि काय तुम्ही ऐकले आहे, महेंद्रसिंग धोनीचाही इनेराच्या उत्कृष्ट उत्पादनावर विश्वास आहे. तोच महेंद्रसिंग धोनी
जो आपल्या भारतीय क्रिकेटचा महानायक आहे,
ज्यांनी शेतकऱ्यांच्या मेहनतीचे कौतुक केले आहे. माती आणि पिके कशा पद्धतीने निरोगी ठेवले पाहिजे आणि इनेराच्या सहाय्याने भरघोस उत्पादनात कशा पद्धतीने वाढ केली पाहिजे हे सांगितले. उत्कृष्ट प्रोडक्ट आणि बरंच काही याविषयी महेंद्रसिंग धोनी स्वतः काय म्हणाले ते आपण पुढे पाहूया.
शेतकऱ्यांच्या कष्टाचा काय फायदा जर माती आणि पिकांचे आरोग्यच खराब असेल? जसे खेळाडूचे फिट राहणे महत्त्वाचे आहे, तसेच भरघोस उत्पादनासाठी माती आणि पिके निरोगी राहणे महत्त्वाचे असते. म्हणूनच मी आणि संपूर्ण देश इनेराच्या आधुनिक उत्पादनांवर पूर्ण विश्वास ठेवतो. इनेराने निसर्गाच्या सौंदर्याला विज्ञानाच्या सत्याची जोड देऊन बनवले आहे हे आधुनिक उत्पादन, जेणेकरून शेतकऱ्यांना मिळेल भरघोस उत्पादन आणि जास्त नफा. चला तर मग इनेराच्या बायोलॉजिकल प्रॉडक्टने आपल्या माती आणि पिकांना सर्वोत्तम बनवूया. माझी माती, माझा विश्वास.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बंधूंना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.